पुण्यातून एक सकारात्मक आणि सामाजिक पातळीवर महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नवजात बालकांच्या आरोग्यासाठी काम करणाऱ्या अराध्या फाउंडेशनने प्रसिद्ध अभिनेता हर्षद अटकरी यांना आपल्या संस्थेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलाय. या निमित्ताने फाउंडेशनच्या कामाला एक नवा चेहरा लाभला असून यामुळे सामाजिक जनजागृतीला नक्कीच चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. दुर्वा तुला पाहते रे, सारे तुझ्याचसाठी, कुशल्याची देवकन्या अशा अनेक लोकप्रिय मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनात घर केलेले अभिनेते हर्षद अटकरी आता नवजात बालकांच्या आरोग्यासाठी काम करणाऱ्या अराध्या फाउंडेशनसोबत सामाजिक कार्यात सहभाग नोंदवत आहेत. अभिनेता हर्षद अटकरी यांचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून सहभाग जाहीर करण्यासाठी पुण्यात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी पुण्याचे पद्मश्री योगेश पवार, अभिनेत्री पूजा बापट, प्रियंका मिसाळ आदी मान्यवर उपस्थित होते. राजेश शेळवे, आराध्या फाउंडेशनचे अध्यक्ष, आम्हाला हर्षद अटकरी यांना आराध्या फाउंडेशनचा चेहरा म्हणून मिळाल्याचा सन्मान आहे. त्यांच्या लोकप्रियतेचा वापर करून समाजात जनजागृती करता येईल. त्यांच्या सहभागामुळे आमच्या सामाजिक उपक्रमांना अधिक बळ मिळेल. हर्षद अटकरी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की आराध्या फाउंडेशनसोबत काम करण्यासाठी संधी मिळणं ही माझ्यासाठी मोठी जबाबदारी आहे. समाजातल्या गरजू कुटुंबांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही एकत्र काम करू. आराध्या फाउंडेशन विविध सामाजिक उपक्रम राबवते. त्यामध्ये नवजात बालकांसाठी पोषण आहार, विशेष स्तनपान सल्ला, गर्भवती महिला आणि कुपोषित बालकांसाठी मार्गदर्शन आणि आर्थिक सहाय्य यांचा समावेश होतो. फाउंडेशन ICDS सोबतही काम करत असून शालेय पूर्व शिक्षण आणि पौष्टिक आहार सेवा गरजू मुलांपर्यंत पोहोचवते.
म्हणून तुम्ही जोडलाय संस्थेशी, काय सांगा?
नमस्कार, मी हर्षद अतकरी. सगळ्यात आधी तरी खूप अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी की इतक्या छान अशा फाउंडेशनची जी इतकं चांगलं काम करते गेले 8 वर्ष आणि त्याचा मी ब्रँड अँबॅसिडर म्हणून आजपासून काम करणार आहे. सगळ्यात आधी तर मी thank you म्हणेन, कारण मी त्यांचं पूर्ण स्टोरी, त्यांचं पूर्ण स्ट्रगल आत्तापर्यंतचं आणि त्यांनी ज्या पद्धतीने ही फाउंडेशन उभी केली हे सगळं जाणून घेतलं. ते ज्या प्रकारचं काम करतात, माझ्या नॉलेजनुसार असं काम करणाऱ्या संस्था खूप कमी आहेत. म्हणजे मला तर हीच पहिली आराध्या फाउंडेशन ही फर्स्ट संस्था मला तरी कळली होती. तर ते एक रिझन होतं की जर अशा संस्थेबरोबर आपण काम करत असू तर एक सॅटिस्फॅक्शन पण मिळतं. म्हणजे काय म्हणू आपण त्याला, एक एक जबाबदारी असते प्रत्येकाची की समाजासाठी काहीतरी करण्याची, तर ती जबाबदारी कुठेतरी पूर्ण झाल्यासारखी वाटते. I know माझा खारीचा वाटा असणार आहे या संपूर्ण फाउंडेशनमध्ये, पण मला अभिमान आहे या गोष्टीचा आणि मी लुक फॉरवर्ड करतोय की खूप चांगलं काम आराध्या फाउंडेशनसाठी मी करेन आणि आराध्या फाउंडेशन लोकांसाठी करेन.
लोकांना काय आव्हान कराल त्यानिमित्त?
लोकांना हेच आवाहन करेन की आत्ता ही फाउंडेशन जी यांनी सुरू केली ती सोलापूरमध्ये केली आहे, अजून ती पुणे, मुंबई, संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्यानंतर त्यांचा मानस आहे की पूर्ण देशापर्यंत ही पोहोचली पाहिजे. तर जास्तीत जास्त लोक जेव्हा या काय म्हणू या कॉजशी जोडले जातील तेव्हा त्यांना ते समजेल, कारण प्रत्येक घरात काही घरं सोडून ह्या गोष्टी होत असतात, पण त्याचा अवेअरनेस नाही आहे. सो त्या अवेअरनेसपासून सगळ्या गोष्टींची जर काय म्हणू आपण माहिती आपल्याला हवी असेल तर त्यासाठी आपल्याला थोडंसं सर्च करावं लागेल. सो मला असं वाटतं आराध्या फाउंडेशन हे त्याचं उत्तर आहे. ज्या पद्धतीचं काम आराध्या फाउंडेशन करते हे त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. सो प्लीज जास्तीत जास्त लोकांनी या फाउंडेशनशी जोडलं गेलं पाहिजे. मी तर सुरुवात केली आहे, तुम्ही पण नक्कीच करा.
Thank you.
माझं नाव राजेश लक्ष्मीपती आहे. मी आराध्या फाउंडेशनचे संस्थापक आहे. माझी संस्था गेल्या 8 वर्षापासून अकाली जन्मलेल्या मुलावर काम करतो. जे प्री मॅच्युअर म्हटलं जातं, लो बर्थ वेट. अशा मुलं जे वजनाने 2 किलोपेक्षा कमी असतात, अशा मुलांना आपण बाळाच्या 1000 दिवसापर्यंत म्हणजे त्याच्या दुसऱ्या वाढदिवसापर्यंत आपण त्या बाळाची पूर्ण काळजी घेतो. त्यांना मेडिकल, न्यूट्रिशनल सप्लिमेंट आपण करतो आणि आपण Maharashtra government ICDC empanelled आहोत आणि सोलापूर महानगरपालिका यांच्यासोबत मिळून आपण काम करतो आहे या मुलांना मदत करण्यासाठी. त्यांना प्रॉपर पोषण मिळावे याच्यावर आपण पूर्ण ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि माझ्या संस्थेसाठी म्हणजे मला पूर्ण आपल्या महाराष्ट्रातच काम करायचं आहे आणि त्यासाठी एक फेस म्हणून आपण हर्षद अतकरी हे नावाजलेले सेलिब्रिटी आहेत, मराठी टेलिव्हिजन ॲक्टर. मला असं वाटलं की जर माझ्या संस्थेला जॉईन झाले, यांचे जेवढे फॅन फॉलोअर्स आहेत, लोकांना अवेअरनेस जाईल आपलं की आपण काय करतोय, मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे की कांगारू मदर केअर काय आहे, आपण कशासाठी तो यूज करतो. एक फ्री ऑफ कॉस्टमध्ये एक चांगला थेरपी आहे जे या मुलाचं वजन वाढवण्यासाठी मदत करेल.
आणि त्याच्याकरता काही चॅरिटी काय आहे?
सध्या आपले अवेअरनेस कॅम्पेन वगैरे सगळं चालतात आणि ह्यांच्यासाठी आपण तेच फंड रेज करण्यासाठी या मुलांच्या सपोर्टसाठी आपण हे फॅशन शोचा इव्हेंट आपण ऑर्गनाईज करतो.
Pandhari Patil, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.